कोपरगाव शहरामध्ये भरदिवसा चोरट्यांनी मारुती अल्टो कंपनीच्या गाडीची काच फोडून गाडीमध्ये ठेवलेली 7 लाखांची रोकड लंपास केल्याची घटना शुक्रवार दिनांक 16 फेब्रुवारी रोजी दुपारी 1:30 ते 3च्या सुमारास घडली आहे. सदरचं सविस्तर वृत्त असं की शहर पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार अंदरसूल येथील व्यापारी ज्ञानेश्वर नामदेव पैठणकर वय 39 राहणार अंदरसूल तालुका येवला हे शुक्रवार दिनांक 16 फेब्रुवारी रोजी दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास कोपरगाव शहरातील जपे हॉस्पिटल येथे औषधोपचार घेण्यासाठी आले असताना कांदा मका व्यवसायाचं रुपये 7 लाख हे त्यांनी मारुती अल्टो गाडी क्रमांक MH 15 BX 0154 लाल रंगाच्या गाडीमध्ये सफेद रंगाच्या बॅगेत 500 रुपये चलनाचे एकूण 7 लाख रुपये रक्कम गाडीमध्ये ठेवलेले असताना अज्ञात व्यक्तीनं सदर कारची काच फोडून सदर रक्कम चोरून नेली आहे. सदरची बाब लक्षात येताच फिर्यादी ज्ञानेश्वर नामदेव पैठणकर यांनी तातडीनं कोपरगाव शहर पोलिसांशी संपर्क साधत तक्रार दाखल केली असून सदर तक्रारीवरून कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध भादवी कलम 379 प्रमाणे चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे हे करत आहेत. निर्भीड कोपरगाव न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.